नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह कापूस बाजार भाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिथे आवक 3500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिथे आवक 2500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 2100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7250 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जिथे आवक 1180 क्विंटलची झाली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा.